बुधवार 9 एप्रिल 2025. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्या यहुद्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला त्यांना येशू म्हणाला, तुम्ही माझ्या वचनात राहिलात तर खरोखर माझे शिष्य आहात. तुम्हाला सत्य समजेल व सत्य तुम्हास बंधमुक्त करेल. ते त्याला म्हणाले, आम्ही अब्राहमाचे वंशज आहोत व कधीही कोणाच्या दास्यात नव्हतो, तर तुम्ही बंधमुक्त व्हाल असे तुम्ही का म्हणता? येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हाला नक्की सांगतो, जो कोणी पाप करतो तो पापाचा दास आहे. दास घरात सदा सर्वदा राहत नाही, पुत्र सदा सर्वदा राहतो. यास्तव जर पुत्र तुम्हास बंधमुक्त करेल तर तुम्ही खरेखुरे बंधमुक्त व्हाल. तुम्ही अब्राहमचे वंशज आहात हे मला ठाऊक आहे, तरी तुम्हामध्ये माझ्या वचनाला जागा नाही, म्हणून तुम्ही मला जीवे मारावयास पाहता. मी पित्याजवळ जे पाहिले ते बोलतो, तसेच तुम्ही आपल्या पित्यापासून जे ऐकले ते करता. त्यांनी त्याला उत्तर दिले, आमचा पिता अब्राहमच आहे. येशूवर त्यांना म्हणाला, आम्ही अब्राहमची मुले आहात, तर तुम्ही अब्राहमची कृत्ये करा. परंतु ज्याने देवापासून ऐकलेले सत्य तुम्हाला सांगितले त्या मनुष्याला म्हणजे मला तुम्ही आता जीवे मारावयास पाहता. अब्राहमने असे केले नाही. तुम्ही आपल्या पित्याची कृत्ये करा. ते त्याला म्हणाले, आमचा जन्म व्यभिचारापासून झाला नाही, आम्हास एकच पिता म्हणजे देव आहे. येशूने त्यास म्हटले, देव जर तुमचा पिता असता तर तुम्ही माझ्यावर प्रीती केली असती, कारण मी देवापासून निघालो व आलो आहे. मी आपणहून आलो नाही, तर त्यानेच मला पाठवले आहे. चिंतन. परमेश्वरावरील श्रद्धा आपणास कोणत्याही प्रसंगातून सुरक्षित सोडवण्यासाठी समर्थ आहे. याचे उदाहरण आजच्या पहिल्या वाचनातून देण्यात आले आहे. शद्रक, मेशक व अबेदनगो या तीन यहुदी तरुणांनी नबुखदनेसर राजाने प्रस्थापित केलेल्या सुवर्ण मूर्तीला नमन करायला नकार दिला आणि घोषित केले की आम्ही इस्रायलच्या देवाची भक्ती करणार. त्यासाठी त्यांना धगधगत्या भट्टीच्या अग्नीमध्ये फेकण्यात आले. परंतु त्यांच्या श्रद्धेमुळे परमेश्वराने आपला दूत पाठवून जळत्या भट्टीत त्यांचे संरक्षण केले. हे खऱ्या श्रद्धेचे प्रतिफळ आहे. अशीच श्रद्धा आपण प्रभू परमेश्वरावर ठेवावी म्हणून आजचे शुभवर्तमान आपणास साद घालीत आहे. प्रभू येशू सांगते, तुम्ही माझ्या वचनात राहिला तर खरोखर माझे शिष्य आहात. तुम्हाला सत्य समजेल आणि सत्य तुम्हाला बंधमुक्त करेल. मी खरोखर बंधमुक्त आहे का? जो कोणी पाप करतो तो पापाचा दास आहे. मी पापी आहे म्हणून मी बंधमुक्त नाही, तर सैतानाच्या बंधनामध्ये अडकून आहे.
प्रभू येशूवरील खरी श्रद्धा मला प्रामाणिकपणे माझ्या पापांवर लक्ष केंद्रित करायला सांगते. उपवास काळात प्रामाणिकपणे आपण आपल्या अंतःकरणाची झडती घेतली पाहिजे आणि आपल्या पापांबद्दल पश्चाताप केला पाहिजे. परमेश्वराची इच्छा आहे की आपण बंधमुक्त व्हावे आणि प्रभू येशूने बंधमुक्त केल्यानेच आपण खरेखुरे बंधमुक्त आहोत.